आरक्षण जाहीर झाल्यावर जशा पावसाळ्यातल्या छत्र्या उभा राहते त्या तसं तुम्ही उभा राहायला लागला हो. त्याच्याच मागे जाती, जो बावल्या दाखवतो त्याला लातच घालती. घराकडे गेलं तरच ह्या भागात विकास होईल असं बोललं जाईल. हो, गोरगरीब जनतेच्या रस्त्याचं जर का तुम्ही सह्या दिलेलं जर का व्हाईटनरला पोसून जर आम्हाला सह्या करायला लागत लागत असेल, ह्या परास दुर्दैव काय राजन पाटलाच्या सरपंचांचं किंवा कार्यकर्त्यांचं. चरणराज चौरे यांच्यासारखी हस्तीच नाही कामासाठी. अप्पर तहसील कार्यालय गेल्याच जमा होतं, त्यातनंही तीन गावं वगळली होती. आज जी नेते मंडळी पुढे येऊन उभा राहायला लागली या ती ह्या चाळीस गावाला दावणीला नेऊन बांधायचं काम करत होती. पण चरणराज मागील झडपी सदस्य सोनवणे सर आहेत, पाटकुल गावाला कोणाला तर चेहरा दाखवला का त्यांनी? फक्त पावसाळ्यातल्या छत्र्यासारखे यायचं, उभा राहायचं, हा कार्यक्रम टप्प्यात घेऊन या वेळेस करणार. जसा विधानसभेला केला तसा झेडपी गाणातही करून दाखवणार. चरणराज चौरे पाटकुल गावातच मी सांगतो दोन हजार मतापरत जास्त लीड घेऊन जाणार.
वर्षापासून असं रखडलेला रस्ता आज चंद्रा चौरे यांच्या माध्यमातून खडीकरण होत आहे.
मी पाटकुल गावचा उपसरपंच गणेश बबन नामदे. आमची पाटकुल गावची जनता इतकी सुशिक्षित आहे की जो काम करतो त्याच्याच मागे जाती, जो बावल्या दाखवतो त्याला लातच घालती. अहो, काल परवा आरक्षण जाहीर झाल्यावर जशा पावसाळ्यातल्या छत्र्या उभा राहते त्या तसं तुम्ही उभा राहायला लागला हो. पण आज चरणराज चौरे नियोजन समितीचा सदस्य, जिल्हा प्रमुख हा व्यक्ती चार वर्षापूर्वी, एक दोन वर्षापूर्वी माझ्याने त्याची भेट बोलवून घेऊन राजू खरे आमदारांची करून दिल्यानंतर त्यांनी जी कामाची एक सुसाट लावली पाटकुल गावाला. मी चार वर्ष उपसरपंच असताना अनगरकराकडे गेलं तरच ह्या भागात विकास होईल असं बोललं जायचं. मग आम्ही काय त्यांच्या बांधिलकीला त्यांच्या दावणीला झोकणाऱ्या माणसं नाही. आम्ही गोरगरीब सर्वसामान्य जनतेतनं आम्ही उपसरपंच झालेलो, आम्हाला जनतेने केलंय. आमच्या बापदादा इस्टेट किंवा घरांशाहीत राजकारण नव्हतं. फक्त मला ह्या गोरगरीब जनतेनं माझ्या वार्डानं नको तेवढ्या मतापरत जास्ती, मलाही वाटत नव्हतं माझं मत पडेल ना असे बोलणं झालं की नको तेवढ्या मताने विजय करून मला दिल्यानंतर एक काम करायची संधी मिळाली. पण चार वर्षात काम करायलाच आलं नाही. का आलं नाही तर त्यांची सत्तेतली लोक होती ना, सरपंच असतील, त्यांची जी मान्यवर होती ह्या झेडपी गणातली, मोहोळ तालुक्यातली, ती कामं करू देत नव्हती. आज चरणराज चौरेनं राजू खरेची भेट घालून दिल्यानंतर काय रस्ते केलं आणि काल परवा आमदार फंडातनं एक तीन रस्ते टाकलेत. पाटकुल गावच्या सरपंचाला वर्ण सांगासांगी करून, अहो गोरगरीब जनतेच्या रस्त्याचं जर का तुम्ही सह्या दिलेलं जर का व्हाईटनरला पोसून जर आम्हाला सह्या करायला लागत लागत असेल, ह्या परास दुर्दैव काय राजन पाटलाच्या सरपंचांचं किंवा कार्यकर्त्यांचं. असा भ्रष्टाचार करा पण तुमच्या तुमच्या पद्धतीने करा ना. अहो याच आताच सांगितलं बाळासाहेब गावडे यांनी विधानसभे टायमाला पाटकुलमध्ये सभा लावली, त्या सभेत पन्नास लाख रुपये कॅनेल ते पानमाळा दाखवलं. कुठं दाखवलं आणि कधी केलं?
आज चरणराज चौरेंनी एक काम असं केलंय, पाटकुल गाव असेल झडपी गण जो आहे ह्या गणात चरणराज चौरे यांच्यासारखी हस्तीच नाही कामासाठी. अप्पर तहसील कार्यालय गेल्याच जमा होतं, त्यातनंही तीन गावं वगळली होती. आज जी नेते मंडळी पुढे येऊन उभा राहायला लागली या ती ह्या चाळीस गावाला दावणीला नेऊन बांधायचं काम करत होती. पण चरणराज चौरे असतील, रमेश बारसकर साहेब असतील, दीपक नेंबर असतील, उमेश पाटील असतील, विजयराज डोंगरे दादा असेल, राजू खरे आमदार नव्हते तेव्हा तेव्हा त्यांनीही सहभाग घेतला होता या तालुक्यात. ते असतील, त्यांनी आडवाडवी करून व आपल्या मोहोळ तालुक्याचे कोर्ट न्यायाधीश ह्यांनी आणि वकील कंपनीने एक याचिका दाखल केलेली. त्या याचिकेनं तीन गावं निघलीत निघली चरणराज चौरेंच्या ह्यानं, पण वकिलाच्या कॅम्पनंही अपर तहसील कार्यालय कॅन्सल झालं. तर विकास कशाला म्हणते तुम्हाला आज सांगतो, जो काम करतो आणि त्याची मनापासून इच्छा असते काम करायचं, ह्या भागात जो गोरगरीब जनता जाईल त्याचं काम करायचं ज्याची इच्छा असती, त्यातला एक चरणराज चौरे साहेब आहेत. तर ती ही काय जनता इडी नाही, ही झडपी गणातले आमची दहा गावं जे आहेत का कुठं तर असतं चुकलेलं एखादं असं म्हणलं जातं. अहो पण ती कामावर येऊनच काम करायची संधी मिळूनच त्यांना दोन चार वर्ष झाले. तुम्ही चाळीस चाळीस वर्ष सत्ता भोगली. अहो पाठीमागील झडपी सदस्य सोनवणे सर आहेत, पाटकुल गावाला कोणाला तर चेहरा दाखवला का त्यांनी? काय काम करायचं? पाटकुल गावचा एखादा व्यक्ती गेल्यास त्यांचं काय काम झालं का? तर त्यांनी काम करायची इच्छाच नाही त्यांची. फक्त पावसाळ्यातल्या छत्र्यासारखे यायचं, उभा राहायचं. आता चालू आहे दोन नंबर वार्ड, आज ग्रामपंचायत विषयात येऊन बोलतो. आज दोन नंबर वार्डात उपसरपंचाने कामं केली, उपसरपंचाने कामं केली गणेश आमदारानं, म्हणून राहिलेला जोर फक्त ह्यांचा दोन नंबर वार्ड असेल, एक असेल ह्याच परिसरात. अहो पण काम कोणी केलं आणि कुणा माध्यमातून उपसरपंचाने केलं? चरणराज चौरे आणि राजू खरे ह्यांच्या माध्यमातून ही कामं खेचून आणली ती, म्हणून कामं व्हायला लागली ती. चाळीस वर्ष का झालं नाही तुमच्याकडून कामं? फक्त पावसाळ्यातल्या छत्र्यावर यायचं, काय तर लालच दाखवायची, चार पाच पैसे द्यायचं आणि मतं घेऊन जायची. जनता सुजलम सुफलम आहे, त्यांचा कार्यक्रम टप्प्यात घेऊन ह्या वेळेस करणार. जसा विधानसभेला केला तसा झेडपी गाणातही करून दाखवणार. चरणराज चौरे पाटकुल गावातलंच मी सांगतो दोन हजार मतापर्यंत जास्ती लीड घेऊन जाणार, ह्याच्यात काही फरक नाही होणार. आणि झेडपी गणात पाच ते दहा हजाराचं लीड घेऊन चरणराज चौरे विजय होणार.